चला तर मग आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि अतिशय स्पायसी अशी चिली पोटॅटो. ही डिश चवीलाही उत्तम लागते आणि विशेष म्हणजे आपण ती अगदी सोप्या घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. याची टेस्ट इतकी मस्त आहे की तुम्हाला रेस्टॉरंटची आठवण नक्की येईल. फक्त काही सोप्या स्टेप फॉलो करा आणि तुम्ही देखील बनवू शकता एकदम परफेक्ट चिली पोटॅटो. तर चला सुरू करूया ही खमंग आणि तोंडाला पाणी आणणारी रेसिपी. सर्वप्रथम दोन मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे, त्याची साल काढून स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर त्याचे छान असे स्लायसेस करून घ्यायचे. चिरताना लक्षात ठेवा की सर्व तुकडे समान आकाराचे असावेत, यामुळे तळताना ते सारखेच आणि कुरकुरीत होतात आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. बटाट्यांचे तुकडे केल्यानंतर ते तुरंत पाण्यात टाकायचे, जेणेकरून त्यातील स्टार्च निघून जाईल. या पाण्यामध्ये तुम्ही बटाटे किमान दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे बटाट्याचा चिकटपणा कमी होतो आणि तळल्यानंतर ते अजून कुरकुरीत लागतात. हवे असल्यास बटाट्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. बटाट्यांचे स्लायसेस स्वच्छपणे दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे, कारण बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असतं. स्टार्च कमी केल्याने बटाटे तळताना अधिक कुरकुरीत आणि हलके लागतात. आता पुढच्या स्टेपमध्ये एका पॅनमध्ये पाणी गरम करायचं आणि त्यात हे धुतलेले बटाटे थोडे उकडून घ्यायचे. हे लक्षात ठेवा, बटाटे पूर्ण शिजवायचे नाहीत, फक्त पाच मिनिट उकळी आल्यानंतर थोडंसं सैलपणे शिजून घ्यायचे आणि उकळताना बटाट्याला एक चव यावी म्हणून चिकट होऊ नये यासाठी अर्धा चमचा मीठ घालायचे. तोपर्यंत आपण ग्रीन वेजेसची तयारी करून घेऊया. इथे मी शिमला मिरची उभी आणि पातळ चिरून घेतलेली आहे. त्यासोबत तीन मध्यम आकाराचे थोडे लहान साईजचे कांदे देखील पातळ स्लायसेसमध्ये करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर फरसबी किंवा गाजर देखील उभं आणि पातळ चिरून तुम्ही टाकू शकता. यामुळे डिश अधिक रंगीत आणि पौष्टिक होते. कांद्याची पात नक्की वापरा, ही रेस्टॉरंटसारखी टेस्ट आणते. रेस्टॉरंटमध्ये कांद्याची पात हमखास घातली जाते आणि त्याचा स्वादही छान लागतो. या साहित्यामध्ये आलं, लसूण, शिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कांद्याची पात. आता आपण एकदा बघूया की बटाटे शिजले आहेत का नाही. यामध्ये एक लक्षात घ्या, बटाटे पूर्ण शिजवायचे नाहीत, फक्त तीस ते चाळीस टक्के शिजून घ्यायचे आहेत, कारण आपण शॅलो फ्राय करणार आहोत. बटाटा शिजला गेला आहे. बटाटे लवकर थंड व्हावेत आणि शिजणं याचं पुढची प्रोसेस थांबावी म्हणून मी त्यावर एक ग्लास भरून थंड पाणी टाकणार आहे. यामुळे उकळण्याची पुढची जी प्रोसिजर आहे, म्हणजे जास्त प्रमाणात अजून बटाटे शिजले जात नाही, ती प्रक्रिया लगेच थांबते, म्हणून यावर एक ग्लास थंड पाण्याचा टाकायचा. आता पुढची तयारी. सर्वप्रथम मी ते सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे, त्या ओबडधोबड खलबत्त्यात ठेचून घ्यायच्या आणि साईडला बाजूला ठेवून द्यायच्या. यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम होईपर्यंत आपण बटाट्याचे स्लायसेस फ्रायसाठी तयार करूया. बटाट्यांच्या स्लायसेसला कुरकुरीतपणा आणि चव यावी म्हणून इथे खालील मिश्रण तयार करणार आहोत. दोन चमचे तांदळाचं पीठ, तुम्ही याऐवजी मैदा देखील वापरू शकता. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, जेणेकरून फ्राय झाल्यानंतर पोटॅटो स्लायसेसला योग्य अशी चव लागेल आणि त्या फिकट लागणार नाहीत.
हे सर्व घटक हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मिश्रण हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील मिक्स करू शकता. फक्त फार दाबून मिक्स करू नका, म्हणजे स्लायसेस तुटणार नाहीत. आता तेल गरम झालेलं आहे. या बटाट्यांचे स्लायसेस शॅलो फ्राय करायचे आहेत. एक एक करून ते पॅनमध्ये टाकायचे अगदी हळूवारपणे. जर गरम तेलात टाकताना भीती वाटत असेल तर चमच्याच्या साहाय्याने देखील स्लायसेस घालू शकता. तुम्ही शॅलो फ्राय करण्याऐवजी डीप फ्राय देखील करू शकता. ह्या प्रोसेसला सुमारे पाच ते सहा मिनिट लागतात, त्यामुळे थोडा संयम ठेवायचा. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. गॅस पूर्ण फुल करू नका, कारण त्यामुळे फ्राईज करपण्याची शक्यता असते. मध्यम आचेवरती हळूवारपणे तळल्यामुळे बटाटे छान कुरकुरीत आणि सोनेरी रंगाचे होतात. अगदी रेस्टॉरंटसारखी टेस्ट येते. पोटॅटो फ्राईज तयार झाल्यानंतर साईडला एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून ठेवा, जेणेकरून उरलेलं तेल त्यावरून निघून जाईल आणि फ्राईज अजून कुरकुरीत राहतील. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे साधं थंड पाणी वापरलेलं आहे. दोन्ही घटक चांगले एकत्र मिक्स करून स्लरी तयार करून घ्यायची आणि साईडला ठेवून द्यायची. पोटॅटो चिली फ्राईजला एकदम रेस्टॉरंटसारखा टच द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे लोखंडाची कढई वापरणार आहे. एक चमचा तेल वापरलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला आलं घालायचं आणि छान खरपूस परतून घ्यायचं. बारीक चिरलेला लसूणही त्यात टाकून दोघेही सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कांदा टाकायचा आहे. त्यानंतर टाका उभी चिरलेली शिमला मिरची. शिमला मिरचीचा क्रंची टेक्स्चर हवा असल्यामुळे ही स्टेप लवकरात लवकर करायची. एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि एक चमचा सोया सॉस हे सगळे एकत्र छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सॉसेसचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. यामध्ये एक चमचा तीळ टाकायचे आणि बारीक चिरलेली कांद्याची पात देखील टाकायची. हे दोन्ही घटक चव आणि गार्निशिंगसाठी उत्तम काम करतात. यामध्ये थोडंसं साधं पाणी टाकायचं आणि आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली होती ती देखील ॲड करायची. ही स्लरी यामुळे टाकायची आहे की यामुळे सॉसला छान असा घट्टसरपणा येतो. चवीनुसार थोडंसं मीठ टाका आणि कारण आपण हे honey chilli potato बनवत आहोत म्हणून शेवटी एक चमचा भरून मध वापरलेला आहे. तयार केलेली काळी मिरी पावडर आताच ॲड करायची, मी क्लिप टाकायची विसरले. हे सगळे एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये पूर्वी फ्राय केलेले बटाटे स्लायसेस ॲड करायचे. सर्व साहित्य हलक्या हाताने एकत्र करून टॉस करून घ्यायचं. मग काय, आपले गरमागरम झणझणीत आणि अतिशय टेस्टी कुरकुरीत restaurant style honey chilli potato fries अगदी तयार आहेत. तर बघा मंडळी, अगदी रेस्टॉरंट स्टाईल खमंग चवदार असे honey chilli potato fries तयार आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि हो, अजून एक अशाच खास रेसिपीसाठी सोनालीज किचन व्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच खास चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खायला विसरू नका, घरच्या घरी बनवा आणि मनापासून खा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.